नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आज आंबवडे मैदानात दाखल झालेला आहे. ही व्हिडिओ आंबवडे मैदानातील आहे. आता बकासूर आराम करत आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा विरकरवाडीचा महबूबसोबत आहे. विरकरवाडीचा महबूब आणि बकासूर ही जोडी आज मित्रांनो शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बघा कसा आपला वाघ आराम करत आहे, आंबवडे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा चतुर्थ हिंदी केसरी सर्जा हा सुद्धा आज आंबवडे मैदानात दाखल होणार आहे थोड्या वेळातच. तर मित्रांनो, सर्जा आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत आज पळणार आहे. नक्कीच ही जोडी बघूया कशी धुमाकूळ घालतो की नाही. बकासूर आणि अ, महबूबने तर मागेच एक नंबर केला, ती आज जोडी गुलालात राहणार यात काही शंकाच नाही. आणि सर्जा आणि बब्या ह्या जोडीवर सर्वांचं लक्ष राहणार आहे. आजच्या आंबवडे मैदानात आपल्याला नक्कीच चांगल्या लढती बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.